मित्रांनो, कोकणामध्ये जर का एखादी छोटीशी प्रॉपर्टी शोधत असाल, समुद्रापासून अगदी जवळ म्हणजे 5 मिनटं चालत, तर अशी छोटी वाडी म्हणजे 2 गुंठ्याची मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. नांदगाव बीच म्हणजे अलिबाग ते मुरुड ह्या रोडवरती नांदगाव हे छोटंसं गाव आहे आणि बीच अतिशय सुंदर आहे. तर ह्या बीचपासून फक्त 5 मिनटाच्या अंतरावरती छोटी अशी 2 गुंठ्याची वाडी, ज्याच्यामध्ये साधारणतः 800 स्क्वेअर फूटचा सुंदर चिऱ्यात बांधलेला बंगला, नारळाची झाडं, पडवी, ओसरी, चारी बाजूला प्लॉटला केलेलं कंपाऊंड, नुकताच रंगकाम केलेला असा हा 2 गुंठ्याचा बंगला प्लस वाडी विकायला आपल्याकडे आलेली आहे. मित्रांनो, 35 लाखाला ही वाडी विकायची आहे. म्हणजे तुम्हाला जर का एखादा छोट्या वाडीचा शोधत असाल, एक तर छोट्या वाड्या लवकर मिळत नाही आणि मिळाली तर लगेच विकली देखील जाते. तर ही जागा मात्र हातची सोडू नका. फेमस आहे नांदगाव, तसंच ह्याच्या आसपासला मुरुड, काशीद हे फेमस असे बीच आहेत. सध्या हळूहळू नांदगाव देखील प्रचंड वेगाने बदलत आहे. या परिसरामध्ये देखील अनेक हॉटेल्स, रिसॉर्ट सुरू होत आहेत. तर ह्याचा वापर तुम्हाला होमस्टे म्हणून देखील करता येईल. एक छोटंसं कॉटेज, रिसॉर्ट देखील तुम्हाला करता येईल. व्हिजिट करायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती फोन करा. धन्यवाद.